अरे तुला काय आरक्षणाचं महत्व कळणार आहे? जाऊन विचार त्या कुटुंबांना ज्यांच्या एकुलत्या एक लेकराने जीव दिलाय आरक्षण नसल्यामुळं. इथं माझ्या समाजाचे पोरं जीव द्यायला लागलेत, त्यांच्यासाठी आंदोलन करायचं मला. पण या लाठीचार्ज आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
कर, तुला पाहिजे तर कर. पहिल्यापासूनच तुला पटते तेच करतात.
साहेब, महाराजांचा मावळा आहे मी. तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुणब्याच्या बैलजोड्याचा नाद करायचा नाही.
जरांगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहेत.
आम्हाला सरसकट मराठ्यांना तात्काळ आरक्षण जाहीर करायचं, एवढंच आम्हाला कळतंय.
मनोज भाऊ समाजासाठी एवढं करतात, मग त्यांची बहीण अशी गप्प बसून होय व?
मराठा समाजाला गरज आहे त्याची, त्याला पाणी पाजार, त्याला पाणी पाजार.
अरे वाघ आहे तुझे पप्पा. कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय गप बसणार नाही ते.
आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, अवघा महाराष्ट्र हादरून गेला. एक मराठा कोटी मराठा.
महाराज, आज तुमची शपथ खाऊन सांगतो, या कुडीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी, समाजाला सन्मान मिळवून देणे.
या नेत्याला गाव बंदी, ह्यानं इकडे तिकडे जायचं नाही, त्याला तिकडे बंदी. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केलाय.
अरे याडपटा, आमच्या मध्ये नको पडू तू. टपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझ्या कुठं आवडते तुला हबुकत चालवी.
आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी.
सत्तर वर्ष तू एकट्यानं लुटलं ना, आणि तुला तर मी आता कसाच सोडित नाही. तुझी नुसती केस पांढरी होऊन काय उपयोग आहे रे तुझा? नुसतं एका समाजाविषयी आकस.
डंके की चोट पे सांगतो, यांना आरक्षण मिळू देणार नाही.
मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भज्याची बी कागद गोळा करीन आता. ते नुसतं पिशान कागद घेऊनच फिरतोय आता.
ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्यासोबतच ठेवतो. तर सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना.
पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच दूर ठेवू शकत नाही. मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागे हटत आहे. होऊन जाऊ दे आता काही.
ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही.
एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघन, नाही तर माझी अंत्ययात्रा निघन.
जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून.
आमचा तुम्हाला विरोध नाही, तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका, नाहीतर फुटा उपटीत असतो मी.
आता आम्ही गप्प बसणार नाही. आता होणार आपला महाएल्गार.